मित्रांनो, माझ्या हातातलं हत्यार बघितलं का? तर हे आधुनिक लाकूड तोड्याचं इलेक्ट्रिक हत्यार आहे. आज आरबी वॉटर पार्कला आल्याच्या नंतर यांच्याकडे अ, ही वस्तू भेटलेली आहे आणि हिचा डेमो मी तुम्हाला दाखवितो. बागडे साहेब आपल्या समोर उभा आहेत. आधुनिक उद्योजक आणि आधुनिक शेतकरी याचा जितं जागतं उदाहरण आहे. बघा, विज्ञान किती पुढे गेलेलं आहे.
दोन सेकंदात होतं. आणि आपल्याकडे जे अनवॉन्टेड झाडं आहेत, जे झाडं आपल्याला अनवॉन्टेड वाटतात आपल्या ही कवडी फांदी आहे. याचा दुसरा उपयोग असा आहे, तुम्ही झाडाला शेप देण्यासाठी सुद्धा याचा उपयोग करू शकता. याने झाडाला व्यवस्थितरित्या असा शेप दिला जातो. झाड तुम्हाला गोलाकार करता येतं, जेणेकरून तुमचे जे जास्तीचा खर्च होतो तो याच्यावर होणार नाही. हे असं झाड, आधी झाड बघा कसं होतं आणि आता कसं झालंय. मी तुम्हाला परत दुसरं एक झाड दाखवतो. त्या झाडाचा गोलाकार कसा होतो किंवा त्याला शेप कसा दिला जातो ते हे असा आकार दिला जातो. शेतकरी वर्गाने याचा उपयोग केला पाहिजे, जेणेकरून त्यांना आपल्या शेतातील अनवॉन्टेड झाडं किंवा ज्या फांद्या आपल्याला नको आहेत त्या फांद्या आपण याच्यातनं काढतो. शेतकऱ्याला आपल्या झाडाला, आपल्या बागेला रूप देण्यासाठी हे मशीनचा आपण वापर करतो. मी काम करत असताना याची बॅटरी संपलेली आहे आणि लाईट गेली की जसे आपले हाल होतात तसे इथं झालेले आहेत. लाईट गेल्यानंतर आपलं सगळं बंद पडतं. ह्या मशीननी आपण लगेच दुसरी बॅटरी टाकली की याला काम बंद पडत नाही. आपल्या शेतकरी वर्गाचा वेळ वाया जात नाही. हे बघा, लगेच सुरू झाली. म्हणजे शेतकऱ्याचा टाइम जायचा विषय नाही.